पहिला बाण आहे. दुसरा आहे रोचन, आसक्ती. पाहिल्याच्या नंतर त्या विषयाविषयी आसक्ती होणे, हा दुसरा बाण आहे कामाचा. आणि तिसरा आहे मोहन. मोहन म्हणजे मोहित होणे आणि ज्याच्याकडे आसक्त झालो का नाही त्याच्या अधीन होणे महाराज. चौथा बाण आहे शोषण, रूप प्राप्त होणे आणि शोषित होणे. चौथा आहे मरण म्हणजे मृत्यू. हे कामाचे पाच बाण आहेत आणि कामाच्या पाच बाणापैकी एक जरी बाण आपल्याला लागला की नाही तर माणूस कुठाला राहत नाही. शिवमहापुराणामध्ये वर्णन आलेलं आहे, काम ज्या वेळेस कामाचं प्रागट्य झालं का मग कामाचं प्रागट्य होणं, अनेक अनेक ऋषीमुनी होते आणि संध्यादेवी पुन्हा प्रागट्य झालं संध्यादेवीचं. तर ब्रह्मा का ब्रह्मजी, ब्रह्मजीची लीला आहे, पण आपल्या मुलीकडे पाहूनच मोहित झाले. शिवमहापुराणामध्ये भाग सांगतात, मुलीकडे पाहून मोहित झाले. अनेक मुलं आहेत ते सुद्धा मोहित झाले, पण एक धर्म नावाचा मुलगा आहे महाराज, त्यांनी भोलेनाथ बाबाची आराधना केली. देव देव महादेव धर्मपाल नमस्तुते. ओ भोलेनाथ बाबा, काय झालंय म्हणले, हे काम उत्पन्न झालं तर सगळे कामुक लोक झाले म्हणले, तुम्हीच काहीतरी करा म्हणले. म्हणून संध्यादेवीकडे पाहून ब्रह्मदेव सुद्धा भुलून गेले. जे ब्रह्मदेवाच्या जवळ जन्माला आले महाराज ते सुद्धा भुलून गेले. फक्त धर्माने माझ्या भोलेनाथ बाबाची आराधना केली. सुंदर स्तुती गातात महाराज भोलेनाथ बाबाची. ओ भोलानाथ से निराला कोई और नहीं, भोलानाथ से निराला कोई और नहीं,
भोलानाथ से निराला कोई और नहीं, भोलानाथ से निराला कोई और नहीं,
भोलानाथ से निराला कोई और नहीं, भोलानाथ से निराला कोई और नहीं,
भोलानाथ से निराला कोई और नहीं, भोलानाथ से निराला कोई और नहीं,
भोलानाथ से निराला कोई और नहीं,
भोलानाथ से निराला कोई और नहीं।
भोलानाथ से निराला कोई और नहीं।
भोलानाथ से निराला कोई और नहीं।
शंभुनाथ से निराला कोई और नहीं। शंभुनाथ से निराला कोई और नहीं।
शंभुनाथ से निराला कोई और नहीं। शंभुनाथ से निराला कोई और नहीं।
आया जब जब करवट बदले, पाप चमकते अगले पिछले। आया जब जब करवट बदले, पाप चमकते अगले पिछले। ऐसा भक्तों का रखवाला कोई और नहीं। भोलानाथ से निराला कोई और नहीं। भोलानाथ से निराला कोई और नहीं।
भोलानाथ से निराला कोई और नहीं। भोलानाथ से निराला कोई और नहीं।
ओम नमः शिवाय,
नमः शिवाय,
ओम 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 नमः शिवाय,
नमः शिवाय,
ओम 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 नमः
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धर्माने माझ्या भोलेनाथ बाबाची आराधना केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
आराधना केली, भोलेनाथ बाबाचं प्रागट्य झालं आणि भोलेनाथ बाबाला बोललेत महाराज धर्म असं असं झालंय म्हणले बघा एकदा. ज्यावेळेस भोलेनाथ बाबा ब्रह्माजीकडे जातात म्हणजे तुम्हाला कळतं का काही म्हणले? हा, अरे स्वतःच्या पोटी पोरगी आलेली, मुलगी जन्माला आलेली, तिच्याकडे वाईट दृष्टीने वक्र दृष्टीने पाहता तुम्ही. त्या ब्रह्मदेवाने खाली मान घातली मा, आणि खाली मान घातली सगळ्याला खडकावलं. आणि ब्रह्मदेवाला थोडस हे वाटलं ना, आपला अपमान झाला म्हणून वाईट वाटलं, म्हणून त्यांनी कामाला शाप दिला. म्हणले जा म्हणले तू जळून खाक होशील म्हणले. काय होशील? भगवान शंकराच्या तिसऱ्या डोळ्यापासून तू जळून खाक होशील म्हणले. काम म्हणलं माझं काय चुकलं, तुम्हीच मला जन्माला घातलं, कामाचं काय चुकलं? कामाचे बाण आहे, प्रत्येकाकडे काम आहे, पण कसा वापरायचा ते आहे की नाही, पद्धत आहे की नाही? हा, आज बेधुंद लोक झालेत. जर आपण बातम्या जर पाहिल्या, पेपर जर वाचले ना बाबा, असं वाटतं की आपण कोणत्या याच्यात राहतो आता. हा, माणूस एवढ्या खालच्या दर्जाला गेला, एवढ्या खालच्या दर्जाला गेला की दर त्या जनावरांच्या पलीकडे वागायला लागलेत लोक. हा, काय काय हत्या वाढल्यात महाराज, किती अन्याय अत्याचार आहे. अरे घरातून मुलगी गेलेली परत सेफ घरामध्ये येईन याची शाश्वती नाही बाबा आता आहे. तर आताच्या फोडाप्रमाणे मायबाप त्या लेकीचा सांभाळ करतात, पण ते शाळेतून घरी येत असताना बरोबर येईन याची शाश्वती आहे का? हा, किती लोक हैवान झालेत. कामाला जास्त डोक्यावर घेतलं ना की माणसाची हानी म्हणून झाली समजा. हा, काम काही एका प्रकारचं नाही, म्हणून तेवढ्या पुरतं महाराज या कामाला शाप दिला आणि ब्रह्मदेव खाली मान घातली. पण ब्रह्मदेवाला वाईट वाटलं की नाही, त्यावेळेस ब्रह्मदेवानी शपथ घेतली की याच कामामुळं मला अपमान झाला की नाही माझा, पण याच कामामुळं भगवान शंकराला सुद्धा मी या कामाला मार्गी लावणार म्हणले. हा, भगवान शंकराला सुद्धा या कामाची काय असते बाधा ते सांगणार म्हणले.
कथा ऐकायची का काय करायचं का नो बाबा, कळे ना मला. आणल्या जन्मीचा असेल, पहिल्या जन्मात आलं नाही कथेमध्ये कीर्तनामध्ये, आता माशी होऊन आला, किडूक होऊन आला, आता आपण ऐकू देतो का त्याला कथा? मी तर कशीच ऐकू देत नाही. भोलेनाथ बाबा की जय. कामाने मा कामाची आपल्या ब्रह्मदेवाने नाही का दक्ष प्रजापती आहे, आणि दक्ष प्रजापती पती हे का त्याच्याच पोटी आलेली मुलगी आहे महाराज रती. या रतीसोबत कामाचं लग्न लावून दिलं. काम संसार करायला लागला, पण ब्रह्माजीच्या मनामध्ये जात नव्हतं ना, म्हणून इकडं आता जी मुलगी आहे संध्या देवी, हिला वाटलं, हिला सुद्धा लज्जा वाटली थोडीशी. कामाचा प्रभाव होता, कामाच्या प्रभावामध्ये काही वाटलं नाही. पण ज्यावेळेस भोलेनाथ बाबा आले, सगळ्याचे महाराज कान झापड केली का नाही, त्यावेळेस सगळ्याच माना खाली घातल्या. ब्रह्मदेव लज्जित झाले. काम तर कामच होता, पण संध्या देवी सुद्धा महाराज लज्जित झाली. अपमान झाल्यासारखं वाटलं, वाईट वाटलं. कामाच्या अंतकरणामध्ये विकार आला असेल. कधी माणसाच्या मनामध्ये काही विकार जर उत्पन्न झाला ना, तर भगवान परमात्म्याचं चिंतन केलं पाहिजे. का माझ्या मनामध्ये असे विचार येत असतील? वाईट विचार मनामध्ये आला की माणसानं कोणता निर्णय घ्यायचा नाही, शांत बसायचं आणि जप करायचा. तुम्हाला जो जप आवडतो तो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जप करत बसलं पाहिजे माणसं. विकार निर्माण झाला आणि हा विकार कुठं उत्पन्न होईल सांगता येत नाही. संध्यादेवी लज्जित झाली महाराज, अपमान झाल्यासारखं वाटलं आणि भोलेनाथ बाबा बोलायला लागले. त्यावेळेस वेळेस पण केला त्याने की हे मी शरीर त्यागून टाकणार आहे, मला हे शरीर ठेवायचं नाही, हे नष्ट करून टाकायचं. मग कसं नष्ट करावं? त्यावेळेस महाराज संध्यादेवीला तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले. चंद्रभाग नावाचा पर्वत आहे, त्या पर्वतावर माझी संध्या देवी तपश्चर्या करत आहे, भोलेनाथ बाबाची आराधना करत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जेवढी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्माजींनी आज्ञा केली वशिष्ठ ऋषींना की संध्येच्या जवळ जा म्हणले आणि तिला विधिपूर्वक दीक्षा द्या म्हणले. वशिष्ठ ऋषी गेलेत आणि माझ्या या संध्यादेवीला सुंदर महाराज मंत्र दिला, ओम नमः शंकराय ओम, ओम नमः शंकराय ओम. हा मंत्र जप दिला आणि त्या मंत्राचा अखंड जप करते महाराज. ओम नमः शंकराय नमः, ओम शंकर, ओम नमो शंकराय ओम, ओम नमो शंकराय ओम, असा अखंड जप केला. आणि जप केल्याच्या नंतर महाराज या मंत्राने एवढे सुंदर महाराज, पण जे पूर्वी घडलं ते या देहासोबत घडलं म्हणून हा देह समर्पित करायचा. मग त्यावेळेस भोलेनाथ बाबांनी संध्यादेवीची तपश्चर्या पाहिली आणि भोलेनाथ बाबा प्रकट झाले आणि भोलेनाथ बाबांनी सांगितलं, संध्यादेवी तुम्ही एक करा म्हणले, तुम्हाला हा देह त्यागायचा की नाही? तर मी काही म्हणले, काही साधू संत आहेत की ते तपश्चर्या करत आहेत, यज्ञ हवन करायला लागले, त्या यज्ञामध्ये तुम्ही जा आणि आपला देह त्याग करा. मेधा दिती एक ऋषी आहेत आणि त्या यज्ञामध्ये तुम्ही कोणाला दिसणार नाही, पण आहुत्या टाकणं सुरू आहेत की नाही, म्हणून तुम्ही जा आणि त्या यज्ञामध्ये आपला देह समर्पित करा. जसं भोलेनाथ बाबांनी सांगितलं तसं संध्यादेवी त्या यज्ञामध्ये गेली आणि आपला देह त्याग केला. त्याच यज्ञामधून महाराज पुन्हा नवजीवन भेटलं आणि तिचं नाव झालं अनुरती. काय झालं? अनुरती. मेधा दिती या ऋषीची मुलगी म्हणून जन्माला आल्यात यज्ञामधून. भगवान परमात्म्याने त्यावेळेस मग संध्या तीन प्रकारच्या झाल्या, एक प्रातः संध्या, माध्य संध्या आणि सायंकाळ संध्या. आपण म्हणतो का नाही सकाळ संध्या, एक माध्यानाची वेळ म्हणजे आता ही जी वेळ आहे ती माध्यानाची, एक सकाळची, या तीन प्रकारच्या संध्या निर्माण झाल्या सायंकाळ. आणि भोलेनाथ बाबा सांगितलं, देवा एक तुम्हाला मागून घेते म्हणले का की माणसाच्या अंतःकरणामध्ये जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत विकार झाला नाही पाहिजे. म्हणून बघा सहा सात वर्षापर्यंत माणसाच्या अंतःकरणामध्ये विकार होत नाही निर्माण. होतात का? होत नाही. तरी बी आज आपण आपल्या लेकराच्या हातामध्ये मोबाईल द्यायला होतो. सांगतो तुम्हाला, जे लेकराला ज्ञान दहा वर्षाच्या नंतर होणार इकडे बाबा ते लेकराला ज्ञान आता आपल्या घरामध्ये व्हायला लागलं, मोबाईल हातामध्ये आले. माझा विषय नाही की तुम्ही मोबाईल देऊ नका, मोबाईल द्या, पण लेकरं नेमके काय पाहतेत, कसे राहतेत याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं का नाही? मी त्या दिवशी बोललो, तुम्ही आपण जसं घरामध्ये राहतो की नाही तसे आपले लेकरं वागत असतात. म्हणून जबाबदार आई वडिलांनी आपली जबाबदारी पार केली पाहिजेत आणि लेकराच्या देखत चांगलं वागलं पाहिजे. आज लेकराच्या देखत वागायचं कसं तेच कळत नाही, लेकरं कसे वागणार आहेत? लेकरू जर गावामध्ये जर बोलायला लागलं ना, मग असं जर आपण जर बोललो ना, असं जर बोलायला लागलं ना, त्या लेकराच्या बोलण्याहून कळतं की याच्या घरामध्ये वातावरण कसं असतं. म्हणून घरामध्ये वागत असताना सुद्धा आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे. सांगितलं की ज्यावेळेस लहान लेकरू असते ज्या अंतःकरणामध्ये विकार झाला नाही पाहिजे आणि माझ्या मनामध्ये तर कोणा विशेष विकार झाला नाही पाहिजे हे मला द्या म्हणजे. आणि माझ्याकडे जो काम भावनेने पाहिल तो नपुसक झाला पाहिजे. संध्यादेवी म्हणते अनुरती, माझ्याकडे जो काम भावनेने पाहिजे की नाही तो नपुसक झाला पाहिजे. ज्या श्रीराम प्रभूची आपण रामनवमी साजरी केली पहिल्या दिवशी, त्या रामप्रभूचा थोडासा आदर्श घेतला पाहिजे. आता घराघरात रामप्रभूचे फोटो आहेत, घराघरात फोटो आहेत, घराघरामध्ये रामचरित मानस आहे, रामायण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. पण नुसते फोटो आणि राम प्रभूचा ग्रंथ ठेवून भागणार नाही, रामप्रभूचे विचार सुद्धा आपल्या डोक्यामध्ये आपल्या वागणुकीमध्ये ठेवावं लागतील. त्यावेळेस होईल की नाही व्यवस्थित? हा, आज तर एवढं महाराज बिकट परिस्थिती आहे आणि एवढी बिकट परिस्थिती आहे, विकृती पाहायला गेलं तर माणूस तर माणसाला रडू येतं, एवढी विकृती वाढली आता. म्हणून भोलेनाथ बाबाला मागून घेतलं, माझ्याकडे जर कोणी कायम भावनेनं जर पाहिलं तर नपुसक झाला पाहिजे म्हणले. देहत्याग केला महाराज. आणि त्याच अरुंधतीचं लग्न महाराज माझ्या वशिष्ठ ऋषीसोबत लावून दिलं. सुंदर जीवन प्रवास सुरू झाला, आनंद वाटला. एका देहामुळं सगळ्याला काम वासना सुटली होती, तो देह संपून टाकला. आणि आता वशिष्ठ ऋषी सोबत महाराज सुंदर आपला संसार ठाकलेला आहे आणि भगवान परमात्म्याचं चिंतन करत आहे. हो अपनी धुन में रहता हूँ, हो अपनी धुन में रहता हूँ, अपनी धुन में रहता हूँ, भोले भोले कहता हूँ, अपनी धुन में रहता हूँ, अपनी धुन में रहता हूँ, भोले भोले कहता हूँ,
अपनी धुन में रहता हूँ, अपनी धुन में रहता हूँ, भोले भोले कहता हूँ, भोले भोले कहता हूँ।
आ अपनी धुन में रहता हूँ, अपनी धुन में रहता हूँ, भोले भोले कहता हूँ, भोले भोले कहता हूँ।
अपनी धुन में रहता हूँ, अपनी धुन में रहता हूँ, भोले भोले कहता हूँ, भोले भोले कहता हूँ।
जय भोले बाबा. किती गोड म्हणा, अपनी धुन में रहता हो, भोले भोले कहता हो. आपल्या मस्तीमध्ये आपण परमार्थ केला पाहिजे. अरुंधती महाराज एवढा सुंदर आता संसार करायला, भगवान परमात्म्याचं चिंतन करायला लागले. पण इकडं ब्रह्मदेवाच्या मनामध्ये कालवा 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 होत आहे का? शंकराने माझा अपमान केला की नाही, मग शंकराचा सुद्धा कुठंतरी मला हे काढून घ्यायचा म्हणलंय, वचका काढून घ्यायचा. मग कसा, ज्या कामामुळे माझा अपमान झाला की नाही, मग या कामाने भोलेनाथ बाबाला सुद्धा त्रस्त करायचं असं ठरवलं महाराज. मनामध्ये सुरू आहे. कामदेवाला एक मार नावाचे गण उत्पन्न करून दिले महाराज, त्यांच्या सोबत आहे सहयोगी त्यांचे कामाचे. आणि एक वेळेस भोलेनाथ ब्रह्माजीची आणि माझ्या विष्णू भगवान परमात्म्याची भेट झाली. विष्णू भगवान परमात्मा म्हणतात, का तुम्ही भोलेनाथ बाबाला त्रास देता? म्हणले काय करायचं? काय नाही म्हणले, माझी इच्छा आहे म्हणलंय की त्याने लग्न करावं. काय करावं? लग्न करावं म्हणून इच्छा आहे, म्हणून मला कामाला त्यांच्याकडे पाठवायचं म्हणलंय. त्यावेळेस गोड बोलतात महाराज, यदि आप शिवजी का विवाह करना चाहते हो म्हणजे शिवजीचा जर आपल्याला विवाह जर करायचा असेल तर सामान्य स्त्री लागणार नाही, भगवती माता लागेल, नाही परांबा शक्ती लागेल. हा म्हणले. मग परांबा शक्ती जन्माला येण्यासाठी काय करावं लागेल, कोणाच्या पोटी जन्माला येईल? तर महाराज मग त्याचे सगळं बोलतात ते. नमो नमस्तुते जगतः प्रवृत्ती निवृत्ती रूपे स्थिती सर्ग रूपे चराचरणा भगवते सुशक्ते सनातनी सर्व विश्वमोहिते. ब्रह्माजींनी भगवती मातेची आराधना केली. हे भगवती मैया, माझी विनंती ऐक म्हणले. साक्षात महाराज भगवती माता प्रागट्य झालं. काय विनंती आहे म्हणले, माझी इच्छा आहे म्हणले की तुम्ही या भूतलावर यावं, या मृत्यू लोकामध्ये यावं. म्हणले मी तशी येणार नाही. म्हणजे माझी इच्छा आहे की तुम्ही भोलेनाथ बाबासोबत लग्न केलं पाहिजे, विवाह केला पाहिजे. म्हणले मला जर यायचं असेल तर मला बोलवावं लागतं, म्हणजे आराधना करावं लागते, म्हणजे त्यावेळेस मी अवतीर्ण होती. देवी भागवतामध्ये एवढं सुंदर वर्णन आलेलं भगवती मातेचं. देवी भागवत ऐकलं का तुम्ही? ऐकलं ना? हा. आता चैत्रातले नवरात्र सुरू आहे ना बाबा? हा, नवरात्र सुरू आहे की नाही? एक आश्विन नवरात्र आणि चैत्रातले नवरात्र खूप महात्म्य असतं बरं का, भगवती मातेचं अनुष्ठान म्हणतात. तर ब्रह्माजी सोबत बाबा बोलत होते भगवती माता, आणि भगवती मातेने सांगितलं मी येते पण माझी आराधना केली, ज्याने भक्ती केली त्याच्या पोटी जन्माला येते, मी कोणाच्या पोटी कशी जन्माला येईन? त्यावेळेस मग कोणाच्या पोटी जन्माला आणायचं तर दक्ष प्रजापतीला सांगितलं की तुम्ही काय करा म्हणले, भगवती मातेची आराधना करा आणि आराधना करा, साक्षात तुमच्या पोटी भगवती माता जन्माला येईल म्हणले. महाराज सुंदर आराधना सुरू केली त्या दक्ष प्रजापतीने. दक्ष प्रजापती आराधना करतात. जगदंब महामाये जगदीशे महेश्वरी कृपा कृत्वा नम.